पाचोरा येथील सराफा दुकान फोडणारा कुख्यात गुन्हेगार अटकेत, तीन साथीदार फरार. जळगावच्या पाचोरा शहरातील सराफा गल्लीतील ज्वेलर्स दुकान फोडणाऱ्या कुख्यात गुन्हेगार रणजितसिंग जीवनसिंग जुन्नी यास पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर यापूर्वी 13 गंभीर गुन्हे दाखल असून गुन्ह्यातील 6,70,810 किमतीचे सोने चांदीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. पाचोरा शहरातील सराफा बाजारात 2 फेब्रुवारी अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे गेट तोडून आत प्रवेश केला, सीसीटीव्ही कॅमेरे फोडले आणि 68 हजार किमतीचे दागिने लंपास केले. तपासादरम्यान चोरट्यांनी वापरलेली सफेद बोलेरो गाडी देखील चोरीची असल्याचे समोर आले. पोलीस चौकशीत आरोपी रणजितसिंग जीवनसिंग जुन्नी याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या तीन साथीदारांचा शोध अद्याप सुरू आहे. तर या टोळीने खामगाव, बुलढाणा येथे एटीएम फोडण्याचाही प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांनी आज एका पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी शोध मोहीम सुरू असल्याचे सांगितले.
सराफ बाजारात झालेला एक चोरीचा गुन्हा उघड झालेला आहे. नेमकं काय घटना होती आणि किती आरोपी त्यात आपण ताब्यात घेतले?
पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये 2 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या वेळी एक ज्वेलर्सच्या दुकानात घरफोडी झाले होते आणि त्याच्यामधून म्हणजे खास करून चांदीचं वस्तू चोरी केले होते. त्याच्यातलं सर्व किंमत आहे 68,000 रुपये होते. त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथला ते जेव्हा गुन्हा केला होता ते CCTVचं जे मेन स्टोरेज होता ती देखील त्यांनी चोरी करून घेऊन गेले होते. आणि त्याच्यानंतर रास्तातले CCTV footage आणखीन गोपनीय माहिती आम्ही काढून आरोपींचं नाव निष्पन्न केलं. त्याच दरम्यान त्यांनी धरणगाव पोलीस स्टेशनमधून अजून एक बोलेरो गाडी चोरी केलं आणि ती गाडीचा वापरून त्यांनी बुलढाणात जाऊन बुलढाणाला एका ATMच्या चोरी करण्याचे प्रयत्न देखील केले होते. तर पूर्ण ATM बाहेर आणलं होतं, बट फक्त त्यांना गाडीमध्ये चढवणं शक्य नाही झालं होतं. आणि त्याच्यानंतर 8 तारीख रामानंद पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि लोकल पोलीस LCBचा स्टाफ त्यांना एका आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. रणजित सिंग जुन्नी म्हणून ही आरोपी आहे. ही सराईत गुन्हेगार आहे. आपलं जळगावमध्ये त्यांना जवळपास 13 गुन्हा आधीचा गुन्हा आहेत आणि ह्यांच्या साथीदार जे तिन्ही गुन्हा करण्यामध्ये साथ दिलेला आहे. त्याच्यात दुसरा साथीदार आहे हगुल सिंग उर्फ शक्ती सिंग जीवन सिंग जुन्नी, हा ह्यांचाच लहान भाऊ आहे. आणि दुसरा अजूनही 2 परभणीतला राहणारे आरोपी आहे सुबेर सिंग राजू सिंग ठाक आणि चौथी आरोपी आहे शेरू सिंग भोड. ही दोन्ही परभणीचं राहणार आहे. ही जे साथीदार आहेत म्हणजे हा सराईत गुन्हेगार असल्यामुळे वारंवार जेलमध्ये जातात आणि हे 2 परभणीतला साथीदार आहे हे जेलमधून त्यांचा ओळख झाले होत्या. मागच्या वर्षी देखील त्यांनी चोरी केलं होत्या. त्या गुन्ह्यातलं एक शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दरोडा केलं होतं. त्या गुन्ह्यात देखील आम्ही अटक केलं होतं आणि जेलमधून बाहेर पडल्याबरोबर ही गुन्हा त्यांनी केलेला आहे.
सर, त्याच्यावर मोक्काचा देखील तो आरोपी होता, आता जामिनावर होता. नेमकं ते काय प्रकरण आहे सगळं?
मोकाचा आरोपी म्हणजे मोका सुरुवातीला लावलं होतं, त्याची परमिशन नाही भेटलं, तर त्याला एव्हिडन्शियल व्हॅल्यू वगैरे सर्व बघून. आणि मागच्या गुन्ह्यामध्ये ते स्वतः न होतं, स्वतः ते जागावर न न राहतात, त्यांचा जे कोणी साथीदार आहे त्यांच्याकडनं ही घडवून आणले होते, म्हणून म्हणजे प्रत्यक्ष डायरेक्ट एव्हिडन्स कमी होता म्हणून त्यांचा मोका नाही लागलं होतं. बट त्याच्यानंतर बाहेर आल्याबरोबर, ते बेल झाल्याबरोबर त्यांच्यावर MPDAचं कारवाई देखील केलं. 6 महिने MPDAमध्ये आतमध्ये होत्या. आता बाहेर आलं 1-1.5 महिन्यामध्ये ही परत त्यांनी गुन्हा केला.
सर, याच्या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का?
ह्याच्या अगोदर मलकापूर पोलीस हद्दीमधलं 2 आहे, रामानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं 7 आहेत, जिल्हापेठमध्ये 1 आहे, शनीपेठमध्ये 1, एरंडोलमध्ये पोलीस स्टेशन हद्दीत 1, शिवाजीनगर खामगाव याच्यामध्ये 1 गुन्हे, असं जुने गुन्हे दाखल आहे याच्या विरुद्ध.
Loknayak News.